सर्व छोट्या यूट्यूब क्रिएटरला एक मेल आलेला आहे, Annual reminder about YouTube term of service, community guidelines and privacy policy. तर हा मेल जवळपास जेवढे छोटे यूट्यूबर्स आहे की ज्यांचे सबस्क्रायबर हे लाखाच्या आत आहे त्यांना हा मेल आलेला आहे. कारण छोट्या यूट्यूबर्सला यूट्यूबचे रूल्स, रेग्युलेशन, पॉलिसी ह्या माहीत नाही आहे. त्या माहीत करून देण्यासाठी यूट्यूबने काय केलेलं आहे, हा मेल प्रत्येक छोट्या यूट्यूबर्सला पाठवलेला आहे. जवळपास जे मोठे यूट्यूबर्स आहेत का ज्यांचे मिलियनमध्ये सबस्क्रायबर आहे किंवा लाखाच्या वरती सबस्क्रायबर आहे त्यांना कोणालाही हा मेल आलेला नाही. कारण मोठ्या यूट्यूबरला सगळं यूट्यूबचे रूल्स, रेग्युलेशन, पॉलिसी माहीत आहे, त्यामुळे त्यांचं चॅनल मॉनिटाईज पण झालेलं आहे, त्यांचं चॅनल ग्रो पण झालेलं आहे. पण आपण जे छोटे यूट्यूबर्स आहे की आपल्याला यूट्यूबचे रूल्स, रेग्युलेशन, मॉनिटायझेशन पॉलिसीज ह्या माहीत नाही आहे, त्यामुळे आपल्याला चॅनल मॉनिटाईज होत नाही किंवा आपल्या चॅनलवरती वारंवार गाईडलाईन स्ट्राईक येतात किंवा कॉपीराईट स्ट्राईक येतो किंवा कम्युनिटी गाईडलाईन्स असे वेगवेगळे प्रॉब्लेम आपल्या चॅनलवरती फेस होतात. तर हे सगळे प्रॉब्लेम आपल्याला येऊ नये म्हणून यूट्यूबने काय केलेलं आहे, हा एक Annual Reminder आपल्या छोट्या यूट्यूबर्सला पाठवलेला आहे. यूट्यूबच्या कोणत्या गाईडलाईन पॉलिसी आहे किंवा कोणत्या प्रायव्हसी पॉलिसी आहे की ज्यामुळे आपल्या चॅनलवरती स्ट्राईक येऊ शकतो किंवा चॅनल आपला डिलीट पण होऊ शकतो, त्या सर्व पॉलिसी यूट्यूबने काय केलेल्या आहे, ह्या मेलमध्ये पाठवलेल्या आहे. मग त्याच प्रायव्हसी पॉलिसी आपण काय करणार आहोत, आजच्या व्हिडिओमध्ये वन बाय वन डिस्कस करणार आहोत की त्यामुळे छोट्या यूट्यूबरला त्यांचा चॅनल मॉनिटाईज होण्याच्या आधी पण आणि मॉनिटाईज झाल्यानंतर पण कधीही त्यांच्या चॅनलवरती प्रॉब्लेम येणार नाही किंवा त्यांच्या चॅनलवरती स्ट्राईक येणार नाही किंवा त्यांचे चॅनल डिलीट होणार नाही. म्हणजेच त्यांचे चॅनल सेफ राहण्यासाठी यूट्यूबने जवळपास हा मेल पाठवलेला आहे. तो मेल यूट्यूबने इंग्लिशमध्ये पाठवलेला आहे. तो वन बाय वन आपण फक्त काय करणार आहोत, तो मराठीमध्ये समजून घेणार आहोत की नक्की त्या मेलचा उद्देश काय आहे यूट्यूबने आपल्याला पाठवण्याचा. तर यूट्यूबने धडधडीत तुम्हाला मेलमध्ये दिसत असेल की यूट्यूबने सांगितलेलं आहे की ज्या गाईडलाईन पॉलिसी आहे किंवा प्रायव्हसी पॉलिसी आहे या तुमच्या व्हिडिओच्या थंबनेलवरती, व्हिडिओजवरती, तुमचं टायटल असेल, तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये ज्या लिंक टाकता, ह्या सगळ्या गोष्टींवरती काय असणार आहे, तुमचं कम्युनिटी गाईडलाईन्स किंवा प्रायव्हसी पॉलिसी ह्या डिपेंड असणार आहे. मग त्या सगळ्या गोष्टींकडे काही आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे. तर नक्की कोणत्या चुका आहे की ज्या चुका आपल्याला करायच्या नाही की त्यामुळं आपल्या चॅनलवरती स्ट्राईक येऊ शकतो किंवा आपला चॅनल डिलीट होऊ शकतो. तर चला मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी असतं तुमचा व्हिडिओचा थंबनेल. आता थंबनेल आपण जेव्हा बनवतो तर आपल्याला काय वाटतं, आता जितका इम्प्रेसिव्ह आपण थंबनेल बनवतो तर इम्प्रेसिव्ह थंबनेल असल्यामुळे काय होतं, आपल्या व्हिडिओचा CTR वाढतो. मग तो CTR वाढवण्याच्या नादात आपण काय करतो, आपला थंबनेल इम्प्रेसिव्ह बनला पाहिजे. तर त्या थंबनेलवरती काय करतो आपण, चुकीच्या पिक्चरचा वापर करतो, म्हणजे सेक्शुअल रिलेटेड पिक असतात काही जण त्याचा वापर करता. त्यानंतर काही जण काय करतात, कंटेंट वेगळा असतो, आतमध्ये असतो कुकिंगचा कंटेंट आणि वरती ते दाखवता मूव्हीचा कंटेंट. काय असतं, थंबनेल एक असतो आणि आतला कंटेंट वेगळा असतो. म्हणजे थंबनेलचा आणि कंटेंटचा कोणताही संबंध नसतो. म्हणजे तुम्ही फक्त काय करता, व्ह्यूज वाढवण्याच्या ह्याच्यात किंवा तुमचा CTR वाढवण्याच्या नादात, थंबनेल इम्प्रेसिव्ह बनवण्याच्या नादात थंबनेलमध्ये काहीतरी खोटं नाटं सांगता. म्हणजे बघा, जसं तुमच्या थंबनेलमध्ये काय केलेलं आहे, तुम्ही पावभाजी बनवलेली आहे असं तुम्ही थंबनेलमध्ये शो करत आहे, पण तुमच्या कंटेंटमध्ये पावभाजी रिलेटेड काहीही म्हणजे मेन्शन केलेलं नाही आहे. तर त्या गोष्टीला पण काय येतो आहे, आता यूट्यूबकडून स्ट्राईक देत आहे यूट्यूब, किंवा यूट्यूब त्या चॅनलला रिजेक्ट पण करत आहे किंवा डिलीट पण करत आहे. त्यामुळं आपला थंबनेल आपला कंटेंट आहे त्याच रिलेटेड बनवणं गरजेचं आहे किंवा तुमच्या थंबनेलवरती कोणत्याही कम्युनिटी गाईडलाईन्सचं उल्लंघन होईल अशी पिक तुम्हाला काय करायचे नाही, तुमच्या त्या थंबनेलवरती वापरायचे नाही आहे. ठीक आहे. नेक्स्ट पॉईंट आहे टायटल. आता आपण काय करतो, जे टायटल ट्रेंडिंगमध्ये चालतं ते टायटल काय करतो आपण फक्त कॉपी पेस्ट करतो आपल्या व्हिडिओला. पण आपला जर कंटेंट वेगळा आहे आणि आपण जर ट्रेंडिंग टायटल फक्त लावायचं म्हणून की त्या टायटलमुळे आपला व्हिडिओ काय होईल, व्हायरल होईल किंवा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. पण जर टायटल तुमचा त्या रिलेटेड नसेल तरी पण काय होणार आहे, आता तुमच्या चॅनलवरती काय येणार आहे, स्ट्राईक येणार आहे. आणि जर तुमच्याकडून असं वारंवार घडलं म्हणजे तुम्हाला यूट्यूब 2 ते 3 स्ट्राईक पाठवेल आणि जर वारंवार तुमच्याकडून असं घडलं तर काय होईल, त्यावेळेस तुमचा चॅनल कोणतंही इंटिमेशन यूट्यूब न देता डिलीट करेल. त्यानंतर जो तिसरा पॉईंट आहे तो सगळ्यात जास्त महत्त्वाचा आहे. आपण काय करतो, पैसे कमवण्याच्या नादात थर्ड पार्टी लिंक काय करतो आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो. आता लिंक आपण टाकू शकतो डिस्क्रिप्शनमध्ये, पण नक्की कोणत्या टाकायच्या नाही बघा. तर सपोज आता यूट्यूबने काय केलेलं आहे, बंदी आणलेली आहे काही गोष्टींमध्ये, सट्टा लावून गेम खेळणं, त्या प्रकारचे गेम, त्या प्रकारच्या गेमचे ॲप काय आपण आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकू शकत नाही. त्यानंतर सेक्शुअल रिलेटेड काही व्हिडिओ असतील त्या व्हिडिओच्या लिंक आपण काय करू शकत नाही, आपल्या व्हिडिओमध्ये टाकू शकत नाही. म्हणजे आता तुम्हाला माहीत आहे का सेक्शुअल रिलेटेड काही वेबसाईट असतात किंवा काही लिंक असतात, त्या लिंक जर आपण आपल्या व्हिडिओमध्ये त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकल्या तरी आपल्या चॅनलवरती स्ट्राईक येऊ शकतो किंवा आपला चॅनल हा डिलीट होऊ शकतो. त्यामुळं आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये कोणत्याही थर्ड पार्टी लिंक काय करायच्या नाही, वापरायच्या नाही आहे. आता शॉपिंग रिलेटेड तुम्ही जर एखादी वस्तू सेल करत आहात तर तिथे काहीही प्रॉब्लेम नाही आहे, पण थर्ड पार्टी लिंक म्हणजेच काय, एखाद्या ॲपचं तुम्ही प्रमोशन करताय, म्हणजे एखाद्या कंपनीने सांगितलं आमचं हे ॲप आहे, सपोज आता तुमचा चॅनल काय झालेला आहे, मॉनिटाईज झालेला आहे, तुमच्या व्हिडिओजला चांगले व्ह्यूज यायला लागले, मग एखाद्या कंपनीने काय केलं किंवा एखाद्या ॲपने काय केलं, तुम्हाला ऑफर दिली, तुम्ही तुमच्या व्हिडिओजवरती तुमच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या ह्या ॲपची लिंक टाका, आम्ही तुम्हाला एवढे एवढे पैसे देऊ. मग आपण त्या पैशाच्या लालचमध्ये काय करतो, त्यांच्या लिंक आपल्या व्हिडिओमध्ये टाकतो. तर तसं तुम्हाला काहीही करायचं नाही आहे. ठीक आहे. फोर्थ पॉईंट बघा, वॉच टाईम वाढायच्या नादात आपण काय करतो, काही लोक काय करतात वॉच टाईम वाढवायचा आहे म्हणून फक्त काय करतात लाईव्ह टाकून ठेवता, 4 ते 5 तास काय करता कंटिन्यू लाईव्ह चालू करून देता. मग तिथे काय करता, एखादा सीनर म्हणजे एखादा सीन असेल त्यांच्या घराजवळ किंवा एखादा पिक्चर असेल त्या पिक्चर लावून देता, ते त्या लाईव्हमध्ये प्रेझेंट पण नसतात किंवा ते लाईव्हमध्ये काही सांगत पण नाही, फक्त वॉच टाईम वाढवायच्या नादात काय करतात ते लाईव्ह चालू करून देता. मग तिथे त्या लाईव्हमध्ये एखादं छोटं मुलगं खेळत असतं किंवा काहीही पण चालू असतं. ठीक आहे. तर त्या प्रकारे पण काय होणार आहे, तुमच्या चॅनलला स्ट्राईक येणार आहे किंवा ह्या प्रकारचे जर लाईव्ह तुम्ही आधी पण टाकलेले असाल तर ते लाईव्ह काय करा तुम्ही डिलीट करा, कारण तुमच्या चॅनलला याच्यानंतर प्रॉब्लेम यायला सुरुवात होईल. आणि तुमच्या लाईव्हमध्ये जर 13 वर्षाच्या खालील आतील मुलं तुमच्या लाईव्हमध्ये दिसले तरी पण तुमच्या चॅनलवरती काय येणार आहे, कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक ह्या येणार आहे. कारण आपल्या चॅनलवरती जर किड्सचा चॅनल असेल तर तिथं ठीक आहे, पण जर तुमचा किड्ससाठी तो चॅनल नाही आणि तुम्ही लाईव्हमध्ये फक्त मुलांना शो करत आहे, तर तिथे तुमच्या चॅनलला स्ट्राईक येऊ शकतो. तर आत्ताच सावध राहा. जर तुम्ही असे व्हिडिओ अपलोड केलेले असेल, असे लाईव्ह अपलोड केलेले असेल, तर ते लाईव्ह आत्ताच काय करा, डिलीट करा. तर नेक्स्ट महत्त्वाचा पॉईंट आहे, तुम्ही जर तुमच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला फेस दाखवायचा नसेल, तुम्हाला स्वतःला मीडियासमोर आणायचं नसेल, तर तुम्ही तुमच्या हाताच्या येणे किंवा तुमचं काही जे क्रिएटिव्हिटी असेल ती क्रिएटिव्हिटी दाखवून काय करा, तुम्ही व्हिडिओ बनवा. पण जर तुम्हाला चेहरा दाखवायचा नाही, मग तुम्ही काय करता, दुसऱ्याचे व्हिडिओ आणून तुमच्या व्हिडिओमध्ये ॲड करता, त्या छोट्या छोट्या क्लिप्स आणून तुमच्या व्हिडिओमध्ये ॲड करता. तर पहिले काय व्हायचं, हे चॅनल मॉनिटाईज व्हायचे, पण आता यूट्यूब AIवरती ऑपरेटेड आहे. त्यामुळं अशा कोणताही म्हणजे तुम्ही 5 सेकंदाची जरी कोणाची क्लिप तुमच्या व्हिडिओमध्ये टाकली तर तरी पण ते चॅनल काय होणार नाही, मॉनिटाईज होणार नाही किंवा त्या चॅनलवरती स्ट्राईक येऊ शकतो. त्यामुळं फेसलेस चॅनल जर तुम्ही बनवत असाल तर तिथं तुमची काहीतरी क्रिएटिव्हिटी पाहिजे, म्हणजे तुम्ही काहीतरी बनवत आहात, तुमच्या कंटेंटमध्ये तुमचं ओरिजिनल कंटेंट असावं, कोणाचाही कॉपीराईट नसावं किंवा कोणाचाही मटेरियल तुम्ही कॉपी पेस्ट केलेलं नसावं. आता बघा, सहावा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे काय होतं, जेव्हा काही कुकिंग चॅनल असतात, आयुर्वेदिक उपाय सांगणारे लोक असतात, तर ते काय करतात म्हणजे त्यांच्या थंबनेलवरती लावता, ही गोष्ट घ्या, एका रात्रीत तुमचं वजन 100% कमी करा किंवा तुम्ही हे करा, तुमचा फेस एका रात्रीत गोरा होईल. तर असं तुम्हाला कोणत्याही प्रकारचा 100% दावा करायचा नाही. यूट्यूब हे स्वतः सांगत आहे की त्यांच्या प्रायव्हसी पॉलिसीमध्ये हे बसत नाही, तर तुम्ही कोणत्याही प्रकारचा 100% दावा करू शकत नाही. ठीक आहे, तर त्यामुळे तुम्हाला कोणताही तुमचा असा व्हिडिओ बनवायचा नाही किंवा तुम्हाला असं थंबनेल बनवायचं नाही की त्यामध्ये तुम्ही सांगणार आहात किंवा त्या व्हिडिओमध्ये तुम्ही सांगणार आहात की ही गोष्ट करा आणि 100% तुमचं असं होईल किंवा तसं होईल. तुम्हाला कोणत्याही गोष्टीची गॅरंटी घ्यायची नाही आहे. जर तुम्ही अशा प्रकारची कोणती गॅरंटी घेत असाल किंवा तुमच्या थंबनेलवरती दिसत असेल की तुम्ही 100% 100% गोरे होणार किंवा 100% तुम्हाला हा आजार दूर होईल किंवा 100% तुमची दारू सुटेल, तर ह्या गोष्टी तुम्हाला ह्या गोष्टीचा दावा कोणत्याही ऑडियन्सला करायचा नाही आहे. तर अशा प्रकारचा दावा तुमच्या व्हिडिओमध्ये किंवा तुमच्या थंबनेलवरती आढळला किंवा तुमच्या टायटलमध्ये आढळला तरी तुमच्या चॅनलला स्ट्राईक येऊ शकतो, तुमचा चॅनल हा डिलीट होऊ शकतो. त्यानंतरचा last and most important point म्हणजे व्हिडिओ. यूट्यूबने सांगितलेलं आहे का तुमच्या व्हिडिओवरती सुद्धा आम्ही गाईडलाईन पॉलिसी किंवा कम्युनिटी गाईडलाईन पॉलिसी ह्या काय करतो, ॲप्लाय करतो. मग आता नक्की ॲप्लाय कशा करता व्हिडिओवरती बघा. तर आता सपोज तुम्हाला काय करायचं आहे, एखादा व्हायरल व्हिडिओ आहे, तुम्हाला काय वाटतं तो व्हायरल व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती पेस्ट केला किंवा माझ्या चॅनलवरती कोणाचा तरी कॉपी केला आणि माझ्या चॅनलवरती ॲड केला, तर त्या व्हिडिओमुळे काय होतील, माझे व्ह्यूज वाढतील, माझे सबस्क्रायबर वाढतील, माझा वॉच टाईम वाढेल. पण काय होतं आहे, तुम्हाला ज्या म्हणजे अनवॉन्टेड गोष्टी आहे, म्हणजे एखाद्या ठिकाणी ॲक्सिडेंट झाला, मृत्यू झाला किंवा एखादी गोष्ट अशी आहे का मर्डर करताना एखाद्याचा तुम्ही व्हिडिओ काढला आणि तो व्हिडिओ तुमच्या चॅनलवरती अपलोड केला, ते दिल्लीमध्ये मागे एक केस झाली, त्या केसचे तुम्ही व्हिडिओ काय केले, दुसऱ्यांचे कॉपी केले, तुमच्या चॅनलवरती अपलोड केले, किंवा मागे बागेश्वर धामची यात्रा त्या रिलेटेड तुम्ही जो व्हिडिओ दुसऱ्याचे करून पेस्ट केले, तुम्हाला माहीत आहे की दिल्ली रिलेटेड ती केस होती, त्या व्हिडिओ व्हायरल होत आहे किंवा बागेश्वर धाम यात्रा आहे त्या रिलेटेड व्हिडिओ काय होत आहे, व्हायरल होत आहे. पण तुम्ही जर तुमच्या चॅनलवरती ते व्हिडिओ लावले तर ते कम्युनिटी गाईडलाईन्समध्ये बसत नाही. त्यामुळं काय होऊ शकतं, तुमचा चॅनलवरती स्ट्राईक होऊन तुमचा चॅनल डिलीट होऊ शकतो. यूट्यूब वारंवार सांगते की ह्या गोष्टी करू नका, ह्या गोष्टी जर केल्या तर आमच्याकडून तुम्हाला कम्युनिटी गाईडलाईन्स स्ट्राईक येईल, तुम्हाला प्रायव्हसी पॉलिसीचं उल्लंघन केल्याचा वॉर्निंग येईल आणि त्या वॉर्निंग पण पाळल्या नाही तर तुमचा चॅनल हा यूट्यूबकडून कोणताही इंटिमेशन, कोणतीही वॉर्निंग न देता काय केलं जाईल, डिलीट केलं जाईल. आता भरपूर म्हणजे सबस्क्रायबर आहेत माझे, तर त्यांच्या कमेंट्स येत असतात की मॅडम आमचा चॅनल मॉनिटाईज होताना रियूज कंटेंट आलं, काहीही रियूज वापरलेलं नाही आम्ही. पण काय होतं आहे जनरली, काय होतं आहे रियूज कंटेंट. आता बघा, एखादा तुम्ही पिक्चरमध्ये गेले, एखाद्या पिक्चरला गेले, तुम्ही काय केला, तिथला म्हणजे तो सीन आहे तो सीन रेकॉर्ड केला आणि तुमच्या व्हिडिओमध्ये टाकला. किंवा एखाद्या ठिकाणी गरब्याला गेले, गरब्यामध्ये तुम्ही काय केला, व्हिडिओ कॅप्चर केला आणि व्हिडिओ कॅप्चर करून तो व्हिडिओ काय केला, तुमच्या यूट्यूब चॅनलवरती टाकला. तुम्हाला वाटेल हा तुम्ही स्वतः कॅप्चर केलेला आहे किंवा स्वतः शूट केलेला आहे, मग का इथं मला कॉपीराईट स्ट्राईक आला किंवा का रियूज कंटेंट आला? तर बघा, तुम्ही जे सॉन्ग मागे बॅकग्राऊंडला होतं तर ते बॅकग्राऊंड सॉन्गला पण काय होते, कंपनी कॉपीराईट देत आहे. म्हणजे आता झालेलं काय आहे, जे ज्याचं ओरिजिनल कंटेंट आहे त्याला यूट्यूबने काय दिलेलं आहे, पूर्णपणे अधिकार दिलेले आहे. तर तुमचं मटेरियल कुठं आढळलं तर तुम्ही त्याला काय करू शकता, कॉपीराईट क्लेम करू शकता. आता सपोज मी हा व्हिडिओ बनवते, तुम्हाला वाटलं हा व्हिडिओ व्हायरल होतोय किंवा हा व्हिडिओ खूप चांगला आहे, मग मी याच्यातलं थोडंफार क्लिप कॉपी करेल आणि तुम्ही काय कराल, तुमच्या व्हिडिओ ते अपलोड करा. पण आता यूट्यूबने हे सर्वस्वी अधिकार आपल्याला दिलेला आहे की आपल्या चॅनलचं मटेरियल जर दुसऱ्या चॅनलवरती आढळलं तर आपण काय करू शकतो, कॉपीराईट क्लेम करू शकतो. जर कॉपीराईट क्लेम तुमच्या चॅनलवरती वारंवार आले तरी तुमचा चॅनल काय होऊ शकतो, डिलीट होऊ शकतो. आता भरपूर जणांना डाऊट असतो की यूट्यूबवरती किंवा इंस्टाग्रामवरती रील बनवताना किंवा शॉर्ट बनवताना मग सॉन्ग नक्की कोणते वापरायचे. तर आता बघा, तुम्हाला यूट्यूबवरती जर सॉन्ग वापरायचे असतील शॉर्टला किंवा तुम्हाला बॅकग्राऊंडला, तर तुम्हाला यूट्यूब गॅलरीमधले सॉन्ग वापरायचे आहे. म्हणजे तुम्ही कुठून डाउनलोड केले किंवा इंस्टावरून एखादा सॉन्ग ऑडिओ कॅप्चर केला आणि तो जर तुमच्या शॉर्टला लावत असेल तर तसं करायचं नाही आहे. कारण तुम्हाला काय होणार आहे, जी म्युझिक कंपनी आहे ती म्युझिक कंपनी काय करणार आहे, तुमच्या बॅकग्राऊंड सॉन्गला पण काय करणार आहे, कॉपीराईट देणार आहे. त्यामुळे कॉपीराईटमध्ये तुम्हाला फक्त गुगलचं सॉन्ग काय करायचं आहे, ॲड करायचं आहे बॅकग्राऊंडला आणि त्या सॉन्गवरतीच तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा लिपसिंग करायचं आहे की यामुळं काय होणार नाही, तुम्हाला कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक किंवा कॉपीराईट स्ट्राईक हा काय येणार नाही. जर तुम्हाला चॅनल सेफ ठेवायचं असेल तर यूट्यूबने सांगितलेले ह्या सगळ्या प्रायव्हसी पॉलिसीचं काय करायचं आहे, तुम्हाला पालन करायचं आहे. जर तुम्ही या गोष्टी फॉलो केल्या तर तुमच्या चॅनलला कुठलीही भीती नसणार आहे, तुमच्या चॅनलवरती कोणताही स्ट्राईक येणार नाही, तुमचा चॅनल कधीही डिलीट होणार नाही. त्यामुळे जर सेफ राहायचं असेल तर मी महत्त्वाच्या थिंग्स सांगेल का त्या थिंग्सकडे लक्ष द्या. तो कॉपीराईट म्हणजे कोणाचंही मटेरियल वापरू नका. त्यानंतर जे जुगार खेळणारे गेम आहे किंवा काही ॲप्स असतील त्यांचं तुम्हाला प्रमोशन करायचं नाही आहे किंवा तुम्हाला कोणत्याही गोष्टीचा 100% दावा करायचा नाही आहे किंवा तुमचं थंबनेल फेक टाकायचं नाही, तुमचं टायटल फेक टाकायचं नाही, तुमचा जो कंटेंट आहे त्याच रिलेटेड काय करायचं तुम्हाला कंटेंट टाकायचा आहे. तुम्ही सॉन्ग वापरत आहात ते सॉन्ग फक्त तुम्हाला यूट्यूब गॅलरीमधलंच वापरायचं आहे. त्यानंतर जर तुम्ही फेस दाखवत नसाल तर तुम्हाला काहीतरी बनवून दाखवायचं किंवा काही क्रिएट करून दाखवायचं आहे, त्या गोष्टी तुम्हाला यूट्यूबवरती शो करायच्या आहे. तर यूट्यूबने सांगितलेले या सर्व रूल्स रेग्युलेशनचं काय करायचं आहे, तुम्हाला पालन करायचं आहे, कोणत्याही गोष्टीचं उल्लंघन करायचं नाही की त्यामुळे तुमचा चॅनल काय राहील, पूर्णपणे सेफ राहील.
तर तुम्हाला अशाच यूट्यूब संबंधित नवनवीन टिप्स, तुमच्या यूट्यूब संबंधित काही क्वेरीज असतील तर त्या क्वेरीजचं किंवा त्या अडचणचं निरसन प्रत्येक व्हिडिओमध्ये मी काय करत असते, घेऊन येत असते. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. नवीन यूट्यूबरसाठी जर महत्त्वाचा वाटला असेल तर नवीन यूट्यूबरने मला व्हिडिओला लाईक करायचा आहे. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.